धम्म मंगलमय पर्यटनच्या वतीने अनेक उपासक कोपरगाव येथून बुद्ध गया आणि इतर पवित्र स्थळांना भेटी देण्यासाठी रवाना. याबाबत सविस्तर वृत्त असे की, Buddhist Young Force या सामाजिक संघटनेचे कोर कमिटी सदस्य आयुष्यमान नानासाहेब रोकडे, भारतीय बौद्ध महासभेचे शांतारामजी रणशूर, राजेंद्र मेहरखांब, बिपिन गायकवाड यांनी पाली भाषेचे अभ्यासक पूज्य भंते धम्मशरणजी संभाजीनगर यांच्या मार्गदर्शनाखाली धम्म मंगलमय पर्यटनाचे नियोजन केले असून बहुजनांना आपल्या पवित्र स्थळांचे दर्शन व्हावे, बौद्ध स्थळांचे महात्म्य कळावे व महामानवांच्या विचारांचा प्रचार व प्रसार व्हावा या उदात्त हेतूने दिनांक 10 डिसेंबर ते 23 डिसेंबर 2024 असा एकंदरीत 14 दिवसांचा प्रवास व स्थळांना भेटीचा कार्यक्रम आहे. दिनांक 10 डिसेंबर रोजी सायंकाळी ठीक 7 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक कोपरगाव या ठिकाणी सर्व पर्यटकांनी एकत्र येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सामुदायिक त्रिशरण पंचशील ग्रहण करून आपल्या प्रवासाची सुरुवात केली. या सर्व पर्यटकांना शुभेच्छा देण्यासाठी बुद्धिस्ट यंग फोर्सचे अध्यक्ष विजयराव त्रिभुवन, कार्याध्यक्ष राजाभाऊ उशिरे, खजिनदार संजय दुशिंग, कोर कमिटी सदस्य भीमराज गंगावणे, ॲडव्होकेट भास्करराव गंगावणे तसेच विविध राजकीय, सामाजिक आणि धार्मिक संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच कोपरगाव शहर व तालुक्यातील बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्व पर्यटकांचा प्रवास सुकर व्हावा यासाठी सर्वांनी मंगल कामना केली. बुद्धिस्ट यंग फोर्स न्यूजसाठी अरुण त्रिभुवन, कोपरगाव.